ठीक आहे. पण समजा येणं केन प्रकारे मी म्हणतो सर्कस मधला उचलून आणलं त्यांनी, जरी त्यांनी इथं हत्ती आणला आणि दरवाजाला धडक देण्याचा प्रयत्न केला तर धडक देता येईल का?
नाही.
का नाही येणार बरं?
हे पाठीमागे आहे. हे पण पाठीमागे.
पळायला जागा नाहीये.
फिरायला.
इथं पायऱ्या आहे. हत्तीला पळायला कशी जागा लागेल?
प्लेन लागे.
सो इथं काय हत्ती आणून धडक देणं शक्यच नाही ऍज पर आपण जर लॉजिकली जर विचार केला. दुसरी गोष्ट, मग आता हा हत्ती दरवाजा का म्हटला असावा? तर हा या गडाचा सगळ्यात जुना दरवाजा असावा. त्यातल्या त्यात तुम्ही जर खालचे दरवाजे पाहिले त्यांच्या तुलनेत बऱ्यापैकी मोठा पण आहे आणि स्ट्रॉंग पण आहे. आता स्ट्रॉंग का? तर तुम्ही जर खालून येताना जोपर्यंत तुम्ही इथं येत नाही तोपर्यंत तुम्हाला दरवाजा दिसत होता का?
नाही.
समोर भिंत होती ना. सो ही आडवी अशी काटकोनाची भिंत असते ना, आपण आता ज्या ठिकाणी बसतोय त्याला जिबी असं म्हणतात. म्हणजे आपण दरवाजाच्या जिबीमध्ये बसतोय, त्या जिबी प्रकारातला हा दरवाजा आहे असं त्याला म्हटलं जातं. आता ही जी तटबंदी आहे, आता पुढे थोडीशी कर्व झाला माहिती आहे, म्हणजे तुम्ही बघितलं असेल असं थोडंसं टर्न झाला. तर ही तटबंदी अशी टर्न होऊन त्या तिथं ती तटबंदी दिसते ना खाली गेलेली थोडीशी पायऱ्यासाठी, तिथपर्यंत होती. तुम्ही ते दादा उभे तिथून खाली जर बघितलं तर कोरलेल्या पायऱ्या आहेत. जो ऍक्च्युअल मार्ग आहे तो थोडासा तो त्या साईडला आहे. ठीक आहे. तर मग आता ही तटबंदी जर अशी कर्व केलेली तिथपर्यंत जर असेल तर खालून बघणाऱ्याला काय वाटेल, ही सगळी काय आहे? तटबंदीच आहे, दरवाजा आहे असं कळणार नाही. हा दरवाजा लपवलेला आहे. हे सुद्धा एक सुरक्षेचं कारणच आहे की बाबा दरवाजा पहिली गोष्ट कुठं आहे हेच कळू नाही. तुम्ही जर पिक्चर मध्ये वगैरे बघितलं असेल की किल्ल्याचा नकाशा काढून आणा, नकाशा का महत्वाचा असायचा? कुठं काय आहे, कुठून आपल्याला एंट्री भेटू शकते, ते त्यासाठी महत्वाचं असतं. तर मग आता हा आहे हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजा का म्हणतात ते मी तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट मी तुम्हाला म्हणलं की हा या गडात सगळ्यात जुना दरवाजा असेल. जुना म्हणजे कधीचा? तर यादव काळात हा दरवाजा बांधला गेला असावा. हा यादव काळातला हे मी कशावरून सांगितलं? तर आता इथं बघा, आपण जे खाली दरवाजे पाहिले त्याच्या ज्या विटा होत्या, ब्लॉक्स सुद्धा छोटे छोटे होते. इथं तुमच्या समोर किंवा मागे बघा ब्लॉक्स मोठे मोठे, राईट? सगळे जे जिथं जिथं बसले त्याला सगळ्यांना दिसेल. मागच्या निकडचे बघा, इकडच्या निकडचे बघा, मोठे ब्लॉक्स. दुसरी गोष्ट, याची रचना पिरामिड सारखी वरती गेली बघा, इकडे पण बघा, इकडे पण बघा. सो असे मोठे मोठे ब्लॉक्स असणं किंवा पिरॅमिड सारखी रचना असणं हे यादवांच्या स्थापत्यात जास्त आपल्याला आढळतं. तर मग आता ह्या दोन निकषांवरतीच ठरवतात का? तर नाही. तर मग इतिहास अभ्यासक असे 10-12 निकष एकत्र करतात की बाबा यादवांच्या काळात म्हणजे बाबा आता समजा यादवांनी असं स्थापत्य वापरले तर मग त्या काळात या भूभागावर कोणाचं राज्य होतं बाबा? तर मग समजा यादवांचं होतं. मग यादवांचं होतं, मग यादवांच्या विषयी काय उल्लेख सापडतात का किंवा काही सिमिलर वास्तू दुसरीकडे सापडतात का? असे सगळे 10-12 निकष एकत्र केले जातात. त्यानंतर इतिहास अभ्यासक अंदाज लावतात की बाबा हा दरवाजा किंवा ही वास्तू एवढ्या एवढ्या काळात ह्या काळातली असावी, किंवा त्याविषयीचे काही ट्रेसेस किंवा काही पत्रांमध्ये उल्लेख सापडले तर ते तो मग लिखित पुरावा सापडतो. पण ज्यावेळेस सापडत नाही त्यावेळेस स्थापत्यावरून अशा गोष्टी सांगितल्या जातात. आता आपण यादवांचा काळ किंवा त्यांनी सांगितल्यानुसार जर विचार केला तर 1000 वर्षात एवढं इरोजन तर 100% होणार. हे इरोजन तुम्ही बघू शकता हवेने, पाण्याने. तो इथं दगडांचं जे इरोजन म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, झीज झालेली आहे, ती तुम्ही बघू शकता, ती त्या पद्धतीने झालेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, यादवांचा काळ म्हणजे हिंदूंचा काळ. आजही आपण जर घर बांधायला घेतलं, घराला चौकट लावतो आणि घराच्या बांधण्याच्या अगोदर चौकटीची पूजा करतो. तुम्हाला माहित नसेल तर तुमच्या मागच्यांना विचारा, ठीक आहे. सो आता इथला एंट्रन्स बघितला, इथला एंट्रन्स असा आहे, पण तुम्ही जर तो व्यवस्थित बघितला तर तुम्हाला कळेल की थोडासा तो नंतर बांधलेला आहे, तो बांधकाम वेगळं आहे, राईट? सो ही एक गोष्ट. दुसरी एक गोष्ट, त्याच्यावरती कमळ पाकळीच्या चर्या आहेत बघा, म्हणजे जे गोल टाकलेले, ठीक आहे, काही अर्धवर्तुळाकार असतात, काही चंद्रकोणी असतात, काही अशा कमळ पाकळीच्या असतात. सो त्या चर्या एका बहामनींच्या काळातल्या वाटतात. हे जे बांधकाम मध्ये केलेलं आहे ते एका वेगळ्याच काळातलं वाटतं. आणि या दरवाजाला इतिहास अभ्यासक असं म्हणतात की सांस्कृतिक आक्रमणाचा नमुना तुम्ही म्हणू शकता. असं का? दरवाजा यादवांच्या काळातला, पण इथलं मधलं बांधकाम तुम्हाला एक निजामशाही, तुम्हाला मी तिसरा दरवाजा दाखवलं तर त्या काळातलं वाटतं, वरच्या चार एका बहामनीच्याच काळातलं वाटतं. तर मग सांस्कृतिक आक्रमणाचा नमुना का म्हणायचा? तर तुमच्या संस्कृती जर नष्ट केली ना, ऑटोमॅटिक तुमचा धर्म सुद्धा नष्ट होत जातो. तर तुमचं इथं जे काय आहे ते हळूहळू नष्ट होत जातं आणि त्यांचा पगडा आपल्यावर पडत जातो. म्हणजे माझं मला मला मी समजा एखादं नवीन घर तिकडे घेऊन राहतो, मी माझ्याच देवाला पूजणार आहे ना, बरोबर ना, की दुसऱ्या कोणाचं तरी घर आहे म्हणून मी त्याचा देव नाही पूजणार आहे. सो ही मेंटॅलिटी असते, म्हणजे तुमची संस्कृती हळूहळू नष्ट केली, मग ती अशा छोट्या छोट्या गोष्टींमधनं होते. तर मग आता हे कधी झालं असावं, तर याला पुन्हा दोन शक्यता सांगितलं जाते. एक तर आता इथं बराच काळ निजामांचा, बहामनींचा आणि मोगलांचं राज्य होतं, म्हणजे यादवांचा काळ गेल्याच्या नंतर, यादवांचा काळ 11व्या शतक ते 13व्या शतक, ते 200-250 वर्ष गेल्याच्या नंतर इथं हा बराच काळ इस्लामिकांच्या ताब्यात होता. तर मग त्यांनी कदाचित आमचं आमच्या पद्धतीने पाहिजे म्हणून त्यांनी ते तोडून बांधलं असावं, किंवा आता बराच काळ आहे, 1000 वर्षापूर्वीपासून तो दरवाजा आहे, सो काळाच्या ओघात जर का तुटला असेल तर मग ते नंतर रिस्टोअर केलं असेल. अशा दोन शक्यता आहेत. एक्झॅक्ट आपल्याला काय प्रेसिस त्याच्याबद्दल माहिती नाही, ठीक आहे. तर मी इथे सांगतोय, सो जेवढं आपल्याला व्यवस्थित अगदी पुराव्यानिशी माहिती आहे ते त्याच पद्धतीने सांगितलं पाहिजे. बाकी मग या सगळ्या काय आहेत शक्यता आहे, असू पण शकतं नसू पण शकतं, 50-50, ठीक आहे. पण गडावरती गेल्यावर काही गोष्टी किंवा काही प्रश्न असेच अनुत्तरित असतात फक्त, तरी पण आपण त्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून तो अभ्यास तुम्ही केला की त्याच्या पुढे जाऊन एखादा संदर्भ किंवा एखादा रेफरन्स तुम्हाला सापडला तर तुम्हाला त्याच्याशी जोडता येतो. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास करायचा. आता दुसरी महत्वाची गोष्ट, इथं दोन देवड्या आहेत आतमध्ये. देवड्या म्हणजे काय, दरवाजाच्या आतमध्ये ज्या दोन बाजूला रूम असतात, तर काही एका ठिकाणी जागा नसेल, कातळकोरी दरवाजा असेल तर एकाच बाजूला असते. सो ती जी काही रूम असते त्याला ऐतिहासिक भाषेमध्ये देवडी असं म्हणतात. त्या देवडीचा वापर काय असतो, तर खालूपासून पण आपण दरवाजांना पाहत आलो, पहिला दरवाजा होती, तिसरा दरवाजा होती, दुसरा दरवाजा कदाचित तुटली असावी. तर प्रत्येक दरवाजाच्या सुरक्षेसाठी एक सुरक्षा रक्षक तुकडी असते. तर मग त्या सैन्याची बसण्या उठण्याची व्यवस्था म्हणजे ती रूमची व्यवस्था तिथे केलेली. दुसरी गोष्ट, आता सुरक्षा रक्षक तुकडी म्हणजे त्यांच्याकडे प्रायमरी काहीतरी असेलच ना, भाला असेल किंवा प्रायमरी त्यांचं जे काय शस्त्र असतील ती ठेवण्याची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था असते किंवा जागा असते. किंवा इव्हन एखादं आक्रमण येतं, अचानकपणे येतं, तर प्रायमरी जे काय करू शकतो, मग थोडं थोडं ॲज पर त्या दरवाजाचं स्ट्रक्चर किंवा त्या दरवाजाचं किती महत्व ते जाणून तिथं आतमध्ये त्या ठेवण्याची व्यवस्था पण केलेली असू शकते. जेणेकरून एक हडसर नावाचा किल्ला आहे जुन्नरमध्ये, तिथं जर तुम्ही गेला सगळं दोन दरवाजे कातळात कोरलेले आहेत. त्या दरवाजाच्या एका बाजूला देवडी आणि एका बाजूला फक्त अशी छोटीशी असं भिंत केलेली आहे. तिथं भाला ठेवण्यासाठी म्हणजे जर तो ठेवला तर व्यवस्थित उभा राहावं म्हणून खाली छोटे छोटे होल केलेले आहेत. सो ते आपल्याला त्या छोट्या छोट्या गोष्टींवरनं असं कळतं की बाबा ती छोटा होल तर ती जागा कशासाठी. सो मग ती देवडी त्याचा विषय त्या गोष्टीचा भाग आहे. आता इथून पुढं आपण एका मंदिरात जाणार आहे.
ते मंदिर म्हणजे खूप महत्वाचं. तिथं बेसिक माहिती मी तुम्हाला मंदिरात किंवा तिथं काय घडलं ते मी सांगेलच, पण इथं दोन गोष्टी सांगतो की तिथे गेल्याच्या नंतर पहिली गोष्ट, फोटोग्राफी अलाउड नाही, त्याच्यामुळे आतमध्ये कोणी फोटो काढणार नाही. दुसरी गोष्ट, आतमध्ये गेल्याच्या नंतर ना शांततेत जायचं, दर्शन घ्यायचं, हवं तर बाहेर दर्शन घेऊन समोर सभा मंडप आहे तिथं जायचं, 2 मिनिटं शांत बसा, तुम्हाला खूप एनर्जी फील होईल. का ते सांगतो, तिथं खुद्द जिजाऊ साहेबांचे पाय लागले. तुम्ही सगळ्यांनी ती गोष्ट ऐकली असेल, जिजाऊ साहेबांनी एका देवीच्या चरणी प्रार्थना केली होती की बाबा जिजाऊ साहेब शिवबा जन्माला यावेत. ठीक आहे, शिवजन्मातली गोष्ट पूर्णपणे मी सांगेलच, पण बाबा ती गोष्ट किंवा ज्या देवीच्या चरणी जिजाऊ साहेबांनी प्रार्थना केली ते तिथं मंदिर आपण बघणार, तर त्या मंदिरात आपण जाणार. दुसरी गोष्ट की शिवाजीराजे या गडावर जवळपास 6 वर्ष असावेत असं सांगितलं जातं. काही लोकांचं मत असंही आहे की 3 वर्ष असावेत, पण बाबा एक सारासार विचार करता वासी बेंद्रे त्यांनी एक 6 वर्ष या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं असं सांगितलेलं. सो मग 6 वर्ष जर इथं असावे तर ते बारक्या पोराला घेऊन कधीतरी जिजाऊ साहेब तिथं आलंच असतील ना, म्हणजे बालशिवबांना घेऊन. आणि बारकं पोरगं एका जागेवर कधी शांत बसत नाही, सो त्या अख्ख्या मंदिरभर ते फिरलं असेल, रांगला असेल. ठीक आहे. सो त्या अवघ्या मंदिराला जिजाऊ साहेबांचा त्या बालशिवबांचा स्पर्श झाला. सो तिथे गेल्यानंतर तुम्हाला जे काही एनर्जी फील करतोय, शांततेत जा, शांततेत दर्शन घ्या, गडबड गोंधळ न करता. मला वाटतं तिथं आपल्याला ओटी वगैरे पण भरायची, तिथे काका वगैरे आहेत, त्या गोष्टी तिथं होतील. ठीक आहे, तर मग आता आपण निघूया.
हात कसला रे?